हॅलो, आकाश साहेब आहेत का?
हा बोला ना. हो हो हो.
मी माजी आमदार वडीकर साहेबाचा मुलगा बोलतो बा, संभाजीनगरहून.
बोला ना.
अं, ते काय- तुम्ही ते चोपन्न चारीचं पाणी बंद केलं, आमचे ऊस आहे ना खाली तिकडे दहा बारा एकर जळून चालला.
अ, त्याचा विषय कसा माहिती आहे का चोपन्न चारीचा, की ती चारी नेहमी चालू असल्यामुळं अधीक्षक अभियंता यांच्या आदेशानं सगळ्या चाऱ्यात मुरुम टाकलेला आपण.
हा हा, तुमच्याकडे पत्र आहे का त्यांचं?
तर
मी इथं भेटतो उद्या अधीक्षक अभियंता.
हो चालेल ना, काय अडचण नाही. त्यांनी पत्र
हो, सूर्यवंशी साहेबाला आताच बोललो मी तुमच्या डेप्युटी मेयरला, त्याच्यानंतर लांब साहेबांना बोललो.
हा हा
तुमच्या खूप कंप्लेंट आहेत आकाश साहेब, तुम्ही पाच चार पाच वर्षापासून तिथं येत ना, तुमच्या खूप कंप्लेंट आहेत.
मग त्यांच हा हो असू दे ना, काय अडचण नाही ना, काय अडचण नाही, कंप्लेंट असू द्या.
मी आमदाराचा मुलगा आहे. हा ऐका, तुम्ही कॉपरेशन कराल.
नाही नाही ऐका ना, माझं ऐकून घ्या अगोदर, ऐका ना.
हे पहा, तुम्ही ऊस लोकांचे जाळू नका. मी आता पन्नास पोर आता उद्या सकाळी येणार आहे तिथं.
अहो मी काय म्हणालो, तुम्ही माझं ऐका ना.
काय? हा हा बोला.
तुम्ही तुम तुमचं ऐकलं ना, आता माझं ऐका.
हा बोला.
तुम्हाला जे आमचे कोण सूर्यवंशी डेप्युटी म्हणले किंवा लांबसाहेब म्हणले असते ना, तर ह्या सगळ्यांनीच त्यांच्या देखरेखीखाली मुरुम टाकायला लावलेला आहे.
हा हो हो हो, तुमच्याकडे लेखी काय तेवढं सांगा मला. पाणी बंद करून शेतकऱ्यांना रोडवर आणायचा तुमचा अधिकार आहे का?
आम्हाला तोंड ऐका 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 ऐका, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा तोंडी आदेश पण हा आदेश असतो, बरोबर आहे.
तोंडी तुम्हाला अहो ते लोक हे करतील हो, कॅनॉल मध्ये ढकलून देतील. पोलीस संरक्षण जसं घेतलं ना तुम्ही चार वर्षापूर्वी.
अहो साहेब, मी पण मराठा आहे हो. तुम्ही जे म्हण तुम्ही जे म्हणतायत ना, मी पण मराठाचा आहे, विषय तो नाही चालला.
हा मराठा मला माहित आहे, बाबासाहेब आकात हे सगळे आमचे वैजनाथ आकात आमच्या घरातले मेंबर आहेत, पाहुणे सगळे.
तुम्ही तुम्ही हा तुम्ही तुम्ही जे हो तुम्ही जे म्हणतायत ना की पोरं बिरं, याचा अर्थ तुम्ही पोराला लावून द्यायला लागले, मग तुम्हीच लावून दिले याचा अर्थ.
कोण? अहो मी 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 तिथं आल्यावर माझ्याकडे रिव्हॉल्वर असतो. मी तिथं आलो ना, मी दम नाही, दम मारणारा नाहीये मी.
अहो साहेब, तुमच्याकडे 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 काही जरी असू द्या, विषय तो नाही चालला.
हा तुम्ही नाव विचारा गोविंदराव वडीकर, अनिलला विचारा, अनिल नका त्याला.
अहो मला सगळं माहित आहे, तुमच्या आत्याचा पोरगा आमच्या बाजूला राहते देशमुख, तुमचा कल्याण देशमुख, आम्हाला सगळं माहित आहे.
हा कोण? ते चिल्लर लोकांना मोजत नाही मी, ते चिल्लर लोक आहे हो आमचे, ते गरीब लोकांचे नाव सांगू नका मला त्या.
हा मग नाही नाही ते बरोबर आहे, पण तुमची अशी बोलायची पद्धत नाही, तुमची आपली कधी भेट नाही.
हा नाही, तुम्ही लोकांचा ऊस जाळता का?
ऐका ना, तुमच्या हा?
लोकांचा ऊस जाळता?
लोकांचा ऊस म्हणजे त्या चारीचं रोटेशन आम्हाला जी शेड्युलिंग आहे, जे आम्हाला साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला करावं लागत असते.
ऊस जाळता लोकांचा? ते मला काही सांगू नका. उद्या सकाळी तुम्ही पोकलँड आणून ते पाणी चालू करा.
हा
तुम्ही सूर्य साहेबाला विचारा, लांब साहेबाला विचारा, ते आमदार साहेबाच्या मुलाचा फोन.
अहो मला सूर्यवंशी साहेबाचा, लांब साहेबाचा मला आदेश लागतंय, त्यांच्यात यानं मला जमत नाही. काय म्हणतात ते तुम्ही सांगितलं जमत नाही.
मग तुम्ही जा, तुम्ही जा ऑफिसला, तुम्ही जा ऑफिसला.
मी जात ना ऑफिसला, माझं काम नाही जायचं.
ठीक ठीक आहे, तुम्ही उद्या रोखून दाखवा मला.
आमच्याकडे बिनतारी, ऐका ना, आम आमच्याकडे ऐका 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 साहेब, ऐका ऐका, आमच्याकडे बिनतारी कोणतं चॅलेंज आहे?
हे पहा, तुम्ही उद्या मला रोखून दाखवा. हा चॅलेंज आहे तुम्हाला, तुम्ही रोखून दाखवा. मेघना दिदी आत्ता बोलल्या, मेघना दिदी आत्ता बोलल्या, तुम्ही जे बोलले मी मराठा आहे मी, तुम्ही फक्त हे शब्द शेवटपर्यंत ठेवा, हे फक्त शब्दपर्यंत ठेवा हे.
टाकून तुम्ही कुठं टाकणार आहे गडचिरोली? ऐका ना, करून अहो मेघनाताईला मी पण बोलू शकतो आता बी. हो मी तेच ठेवतो, मेघनाताईला मी आताही बोलू शकतो.
हा कोण?
तुम्ही जे म्हणतात ना मेघनाताईला, त्यांना मी पण बोलू शकतो.
अहो बाहेरच्या तालुक्यातल्या माणसाचा काय संबंध आहे हो? मेघना दिदीचा आमच्या आमदाराचं पाहतील का तुमचं पाहतील?
अहो बाहेरचा तालुक्याला संबंध नाही, बाहेर अहो कर्मचाऱ्याचा विषय नाही हो.
कर्मचाऱ्याचं? हा हा कर्मचारी चतुर्थ श्रेणी.
तुम्ही करून करून काय करणार?
तुम्ही कोणाला बोलायले?
अहो ऐका ना, तुम्ही करून अहो तुम्ही रेकॉर्ड करा साहेब, अडचण नाही.
तुम्ही बोलायले कोणाला? तुमचा फोन रेकॉर्ड करायलो मी, तुम्ही बोलायले कोणाला? हा
तुम्ही आता धमकी काय द्यायला लागले? मंत्र्याची धमकी, बरोबर आहे?
धमकी नाही, तू फक्त तू फक्त सकाळी चालू करू नको, मग तुला दाखवतो तिथं येऊन.
हा मग तेच ना, अहो तेच, अहो अहो तेच, अहो तेच व्हायला लागलं साहेब तुमचं बोलणं.
हा
तुम्ही जे आता काय म्हणतात, हा अहो उद्याच आणि आमच्या साहेबाच्या आदेशानं चालू होईल.
नाही, चालू नका करू ना, तुम्ही फक्त उद्या चालू करू नका पोकलेन आणून, मग तुम्ही गोविंदराव वडीकर काय पा
आम्हाला तू बाकीच्यांचा आदेश नाही.
पाहू उद्या, उद्या पाहू, तुम्ही पाहू ना, पाहू पाहू.
तुम्ही जे म्हणतात ना, तुम्ही करून करून माझी बदली कुठं करणार? गडचिरोली.
बदली नाही तुला सस्पेंड करील, तुला तुला औरंगाबादून सस्पेंड करील तुला, माहित आहे का?
याच्या याच्या पुढं काय? हा अहो करा हो साहेब, करा.
चॅलेंज आहे माझं, चॅलेंज आहे तुला.
हो काही अडचण नाही, बिंदास बिंदास करा.
हा, असे चार आमदार खिशात घेऊन खेळतो. राजेश दादा एक मिनिटात फोन करून एक मिनिटात उचलता, बोला गोविंदराव.
अहो मला काही अडचण नाही, बाहेरच्या तालुक्याचा विषय नाही चालला इथं.
हा, तू बी शेतकरी आहे ना, तू बी शेतकरी आहे ना, हा लोकांना पंधरा पंधरा दिवस पाणी बंद करतो का?
हा? अरे मला सगळं माहिती आहे हो साहेब, मला ते सांगू नका, मला ते सांगू नका. मी शेतकरी आहे, आम्हाला आमच्या साहेबाचा आदेश महत्वाचा असते.
हा,
काय आहे तर
शेतकऱ्याचा नाही.
शेतकरी आम्हाला कोण देईन आदेश? आम्हाला आमचे साहेब महत्वाचे आहेत.
ठीक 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 आहे ठीक आहे.
हं.
मला उद्याच्याला दुपारपर्यंत पाणी चालू झालं पाहिजे बस.
तुम्ही ऐका ना, मला काय म्हणायचंय, तुम्ही जे एवढं बोलतायत ना साहेब, ऐकून घ्या आता.
हो हा
तुमचे पण वडील माजी आमदार होते, बरोबर आहे?
हो
जलसंपदा खात्याची जी काही प्रॉपर्टी असेल, म्हणजे पाणी कुठले धरण, त्या धरणाची एक समिती असती.
हो, ते मला तुम्ही बाकी डिटेल नका सांगू, फक्त शेतकऱ्याचा ऊस जाळायचा तुम्हाला अधिकार आहे का?
आय- नाही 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 मग तुम्ही तुम ऐका ऐका ऐका, तुमचं तुमचं ऐकलंय मी आता, तुम्ही माझं ऐकून घ्या आता.
हे पा, मला उद्या फक्त पाणी चालू करून द्या, बाकी तुम्ही मला
अहो साहेब, तुम्ही माझं ऐकता का? तुम्ही माझं ऐकता का दोन मिनिटं?
हा
मी तुमचं ऐकलं ना.
हा
धरणाची समिती असती, त्या समितीचा अध्यक्ष हा जलसंपदा मंत्री असतो आणि त्यानंतर त्या कार्यक्षेत्रामध्ये येणारे प्रत्येक जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, प्रत्येक जिल्ह्यातील विद्यमान आमदार खासदार.
आता तुम्ही मला सांगायला ह्या गोष्टी मी तीस वर्षापासून करतो ना मी त्या गोष्टी.
ऐका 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 तुम्ही ऐका साहेब, माझं फक्त ऐकून घ्या तुम्ही. मी जे म्हणतो ना, तुम्ही जे एवढं आम्हाला दाबतायत ना, तुम्ही एवढीच हिंमत जर धरणावर दाखवली ना, अहो तुमचं शेतीमध्ये पूर्ण असं पाणी पाणी होऊन जाते.
हा हा हो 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 हा,
तर मला एक म्हणायचंय, मी जे आता बोललो ना,
म्हणजे तुम्हाला आता राठोड साहेबांचा फोन लावायची अपेक्षा काय तुम्हाला? आता पालकमंत्र्याचा फोन एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला गेला.
कोणत्या राठोड साहेबाला?
हा
अहो साहेब, तुम्ही कोणाला जरी फोन लावला ना, तर मी सामान्य माणूस आहे, मी माझ्या परीने करीन ना, माझ्यासाठी काय करायचं तर.
हा हा होतो मग तेच म्हणालो ना तुम्हाला मी, तुम्ही फक्त शेतकऱ्याचं नुकसान करू नका, माझं एवढंच म्हणणं आहे.
हा तुम्ही ऐका मग आता, तुम्ही तुम्ही ऐका ऐका, स्वतःच नुकसान नाही. तुम्ही जे आजपर्यंत जे आतापर्यंत जे बोलले ना, तुमचं मी ऐकलं.
हो हो
माझं ऐका, एक विनंती तुम्हाला की तुम्ही जे एवढं जे बोलताय ना, तर एवढीच जर ताकद तुम्ही जर संभाजीनगरला लावली तर शिकवायचा शिकवायचा विषय नाही, शिकवायचा विषय नाही चालला.
हो हो, म्हणजे तुम्ही आम्हाला शिकवायले काय? आमदाराच्या मुलाले कर्मचारी चतुर्थ श्रेणी, हा तुमच्यासारखे पन्नास लोक लावलेत नोकरीला, मी तिथं विचारा, त्या पवारला विचारा किंवा त्या ज्युनियर इंजिनियरला विचारा.
तुम अहो साहेब, तुमची तुम्हाला कर्तव्य आठवण करून द्यायला लागलो मी.
काय एक मिनिटात डेप्युटी इंजिनियरची बदली करून आणत होतो मी, आणि जी ज्युनियर इंजिनियर दहा वीस बदललेत मी.
तुमचं ऐका ना, तुमचं जे कर्तव्य आहे का, अहो विषय तो नाही हो, तुम्ही कोणाचीही करा. मला काय म्हणायचंय, तुमचं जे कर्तव्य आहे, तुम्हाला ते कर्तव्य आठवण करून द्यायला लागलो काय असते तर.
हा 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 नाही तुम्ही जरा मला जास्त दीडशे आणे दिसता का बरं का. आता मी तुमचा कार्यक्रम लावतो, लिहून घ्या, लिहून चॅलेंजवर दोन महिन्यांनी लावील, सहा महिन्यांनी लावील, पण लावणार.
मी दीडशेना नाहीये, मी तुम्हाला आ? हा
काय म्हणतात लीडरच्या समोरून जाऊ नये, गाढवाच्या मागून जाऊ नये.
काय लावणार?
फक्त लिहून घ्या मी काय म्हणालो तुम्हाला आता.
हा हा काय सांगा ना, सांगा ना काय म्हणता.
तुम्ही फक्त उद्या पाणी सोडू नका, तुम्ही फक्त उद्या पाणी सोडू नका दिवसभरामध्ये, मग माझ्याशी गाठ आहे तुमची.
हा हा अहो घाटचा विषय नाही, मला तुम्ही अशा धमक्या देऊ नका.
मग तुम्हाला दाखवलं आमदाराचा मुलगा तुम्हाला काय करतो तो.
तुमच्या एका एका तुमच्यासारख्या, अहो रोक्या, अहो का काही अडचण नाही, तुम्ही बिंदास करू शकता.
रेकॉर्ड केला तुझा फोन मी, चीफ इंजिनियर कर लेटर पॅडवर कंप्लेंट करतो उद्या आमदाराच्या इथं. हा अवकातीमध्ये राहायचं, पंधरा हजार रुपये पगार आहे ना, तेवढं माझं ड्रायव्हरला पगार आहे डिझेल.
तुमच्यासारख्या, अरे बाबा, तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधीच्या माणसाला ही भाषा शोभत नाही.
हा फक्त उद्या तू पाणी चालू करू नको, तुला दाखवतो उद्या.
तुम्ही संविधान पाळायला पाहिजे. अशी असंवैधानिक भाषा तुम्ही बोलायला नाही पाहिजे.
हा ठेव फोन, फोन ठेव खाली, उद्या दाखवतो तुला. आता उद्या येतो बारा वाजेपर्यंत तिथं रेणाखळीला.
नाही नाही नाही, उद्या नाही. तुम्ही आता माझं ऐका ऐका ऐका, तुमचं मी ऐकलं ना, तुमचं मी ऐकलं ना, तुम्ही आता माझं ऐका.
चोपन्न चालीला. हा येतो येतो. तू आता उद्या मला दाखव लेखी आदेश तुझा.
मी मी काय म्हणायला लागलो, मी तुमचं ऐकलंय ना, तुम्ही आता माझं ऐका, तुम्हाला माझी विनंती आहे.
हा हा हा. हे कर्मचारीच ऐकत नसतो चतुर्थ श्रेणी. कोण आहे मी?
हा, असं आहे का?
तुझी माझी काय रेंज आहे? हा, तुला सांगितलं ना आता कोण आहे मी.
मग मला फोन कशाला केला? अहो, तुमची आमची रेंज नाही ना, तुम्ही लांब साहेबाला फोन करायचा, सुरवीन साहेबाला फोन करायचा, आमच्या एस साहेबाला फोन करायचा.
कोणला? अहो तुला सांग, फक्त तुला एक फॉर्मॅलिटीज म्हणून सांगितलं. बोललो बोललो डेप्युटी इंजिनियरला, तुझ्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला पण बोललो, तुला सांगायला लागलो.
हा, मी काय म्हणालो मग मग तुम्ही मला, अहो, तुम्ही मला फोन करायची गरज नाही ना.
फक्त तू उद्या आडवं ये तिथं. काय नाही, तू फक्त चारीवर उद्या ये बारा वाजता, तुला मग खरा पाटील म्हणेन मी.
मी काय म्हणालो, आमचे डेप्युटी आमचे डेप्युटी म्हणले ना की समजा चारी इकडे पूर्ण कॅनल तुमच्याकडे द्या, आम्ही पूर्ण देतो, आम्हाला काही गरज नाही.
हा हो हो. नाही तू नाही तू उद्या फक्त पाणी सोडू नको, तुला बोलतो ना उद्या. ठेव फोन आता.
मयाच्यानं.